प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेअंतर्गत पाणलोट विकास घटक 2ची लोककला पटना त्याद्वारे बोरगाव मंजू इथं जनजागृती कार्यक्रमाचं उद्घाटन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. आपल्या भारत देशाची संस्कृती आहे की अतिथी देवो व अतिथी स्वागत करणे. त्याचप्रमाणे वॉटरशेड यात्रा 2025 अंतर्गत घेण्यात आलेल्या विविध स्पर्धा, त्यामध्ये चित्रकला, निबंध, वक्तृत्व कला स्पर्धा सहभागी होऊन प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांकाचं बक्षीस वितरण करण्यात आले. वॉटर्स शेड यात्रा 2025 अंतर्गत गावामध्ये वॉटरशेड पाणलोट योद्धा धरणीताईला प्रमाणपत्र, मृद व जलसंधारणाची शपथ देण्यात आली. लोककला पटनाट्याद्वारे प्रधानमंत्री कृषी संजीवनी योजनेअंतर्गत पाणलोट विकासची जनजागृती करण्यात आली. या कार्यक्रमाला अमोल मस्कर साहेब, जिल्हा संधारण अधिकारी अकोला, राजेश गिरी साहेब, जिल्हा उपजिल्हा संधारण अधिकारी अकोला, सचिन वांद्रे साहेब, उपविभागीय जलसंधारण अधिकारी अकोला, मंगेश शापके, DPC Akola, गावचे प्रथम नागरिक सरपंच अनिता खेडकर, उपविभागीय अधिकारी शरद जावडे, सुरेश कवले, तहसीलदार अकोला, बोरगाव मंजूचे ठाणेदार अनिल गोपाळ वाघमारे, गट विकास अधिकारी पंचायत समिती अकोला, माजी जिल्हा परिषद सदस्य नीता खेडकर, पंचायत समिती सदस्य भरत बोरे, भारतीय जनता पार्टीचे अकोला तालुका सरचिटणीस पंकज वाडेवाले आदी मान्यवर उपस्थित होते. India news R7, Devendra Wadewale, Borgaon Manju.